आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
मिरजेचे युवा नेतृत्व माननीय श्वेतपद्म भैय्या विवेकरावजी कांबळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. प्राध्यापक GS Satpute sir. लोकनेते माननीय विवेकरावजी कांबळे यांचे सुपुत्र श्वेतपद्म भैय्या विवेकरावजी कांबळे हे मिरजेच्या तरुण पिढीतील गळ्यातील ताईत बनले आहेत. सुखात आणि दुःखात प्रत्येकाच्या सहभागी होऊन कुठल्याही पदाचा गर्व न बाळगता हिरहिरीने सहभागी होणारा युवा नेता अशी आपली ओळख निर्माण केली आहे. ग्राउंड लेव्हलवरती समाजामध्ये जातीपातीचा विचार न करता सर्वसमावेशक अशा पद्धतीने स्वच्छ समाजकारण करणारा युवा नेता म्हणजे श्वेतपद्म भैया होय. स्वभावामध्ये नम्रता, नेतृत्वामध्ये कुशलता असे अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे भैया साहेबांसारखंच नेतृत्व सध्या भैया करीत आहेत. त्यामुळे समाजामध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालं आहे. साहेब एक आक्रमक नेतृत्व होते, तसेच मृदुभाषिक देखील होते. सर्व गुण संपन्न होते. साहेबांच्या मधील सर्व गुण भैयासाहेबांच्या मध्ये दिसत आहेत. प्रभागामध्ये कुठलीही समस्या असू दे, ती सोडवण्याची प्राथमिकता भैयासाहेब देत आहेत. गटारीचा प्रश्न असू दे किंवा रस्त्याचा प्रश्न असू दे, एखादी समस्या एखाद्याने घेऊन गेली तर त्याचे तात्काळ निराकरण करण्याचे कौशल्य श्वेतपद्म भैया यांच्यामध्ये आहे. अशा या युवा नेतृत्वाला संघर्षनायक न्यूज चॅनलच्या वतीने भावी वाटचालीस आणि वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. संघर्षनायक न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी गणेश कांबळे. संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.